Hi friends, welcome to my YouTube channel. मी तुमचा लाडका Divesh पिंकर. आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मस्त रेडी वगैरे झालेलं आहे, तर चला जाऊया बाहेर जरा, आपल्या घरचं काम पण चालू आहे, चाय नाश्ता पण करू. जरा घरात जरा पेंटिंगचं काम चालू आहे, गणपती आले जवळ म्हणून पेंटिंग करायला घेतलेली. चला मित्रांनो, बसलेलो होतो भाकरी खायला, मस्त की बटाट्याची भाजी, भाकर डाल सोबत भाकरी वगैरे खाऊ. भाकरी खाऊन झाल्यानंतर आपण जाऊ जरा गावात, जर पालखी तयारी काय चालू आहे बघूया. सध्या तर भाकरी खाऊन घेऊया. चला मित्रांनो, मस्त भाकरी वगैरे खाल्लेली आहे, तर चालू जरा बघू पालखीजवळ जाऊ, बघूया काय तयारी झाली पालखीची, सजावट झाली का नाही. सकाळ अजून आंघोळीचा पत्ता नाही. आणि ती मॅडम तर बघा तुम्ही गाडी उभी राहिलेली आहे. शेरू कुठे गेलता? हे शेरू गाव इंडियात आहे. चला जाऊया बघूया पालखी येत आहे तर जरा. आता आपण पोहोचलेलो आहेत शंकरच्या मंदिर आणि आपला हा ऑफिस आहे. सध्या टेम्पोवरचे काम चालू आहेत, पाणी वगैरे आलेलेच आहे. चला चला, टेम्पोमध्ये आता सामान भरायला सुरुवात केलेली आहे आणि पाणी पण आलेलं आहे टेम्पो. चला सगळं सामान वगैरे आलेलं आहे, पालखी पण सजून झालेली आहे. भाई मूर्ती नाही लावली, पालखी मस्त सजवलेली आहे. आता पालखी घेऊन जाऊ आपण मंदिरात. चला आपण आता मंदिरात पालखी आणलेली आहे मस्त पूजा करण्यासाठी.
धूपं दीप दर्शयामि, स्थापितं धूपं दर्शयामि. हरि ओम तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. वैष्णवे नमो नमः, वैष्णवे नमः. सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमो नमः. आवाहितं देवानां प्रतिष्ठिताय साईनाथ देवताभ्यो नमो नमः. अथ स्थापितं धूपं दर्शयामि, दीप दर्शयामि. अग्रे सर्वदीपानां धूपदीपं दर्शयामि. नमस्ते अनंत कोटि ब्रह्मांड राज सच्चिदानंद गुरु साईनाथ महाराज की जय. राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई श्री साई जय जय साई.
चला मित्रांनो, आलेलो आहेत घरी मस्त की आता आपण फ्रेश वगैरे होऊ, मग बॅग घेऊन निघू डायरेक्ट पालखीसोबत. चला मित्रांनो, फ्रेश वगैरे झालेलो आहे, आता बॅगेवर घेऊन निघालोत टेम्पो टाकायला. Bye bye.
आर्यन शेटाला पण रिक्षा घेऊन डायरेक्ट. हा घेतला बॅग आहे ना, तुम्ही टाका तिथं टेम्पोन टाकून ठेव. चला जाऊ आता मस्त की बॅगे टाकून टेम्पोत. हा चला थोडं घरी आलो, तो टी शर्ट जरा प्रॉब्लेम झाला, टी शर्ट जरा फाटली होती, शिलाई निघाली म्हणून चेंज केलं. मग आता सर ते कुर्ता वगैरे घातलाय. बरं कुर्ता घालू चल बरं, टी शर्ट नंतर भेटेल ते नंतर दुसरी भेटेल टी शर्ट, पण सध्या ते बरं काहीतरी घालून कुर्ता घालून आता चालवले पालखीजवळ. चला इथं सचिन महिने मस्त पालखीवाल्याला नाश्ता आणलेला आहे. नाश्ता मस्त का, नाश्त्याला समोसा आहे, साई सेवक
ए पाणी घे तुला समोसा घे.
समोसा ना घेतो होतो तिथे माणसं नाही होते. काय सेवक सेवक लोकांना करू काय सगळी मांडली पहिले नाश्ता ना. समोसा घाला का मग खा पोरांना समोसा घाला का?
ए घरचा घर
चला मंडळी समोसा खाऊन घे रे. विराज भोईर, विराज भोईर दोन दोन घे, हे दोन
एक बाकी आहे.
विचुंबे गावची काळी बाहुली.
बघा मस्त की व्हिडिओ काढला कॅमेरामॅन, व्हिडिओ एडिटर राज गोवारे. चला पालखी निघाली आता गावाच्या बाहेर, आपल्या ब्रिज सोडलेला आपण. अरे
असं पोरा दिल्या दुसऱ्यांची सांभाळायला. तर काय तुम्ही बघू शकता, पहिला दिवस आहे.
आजचा आमचा वारीचा पहिला दिवस आहे.
ओम साईराम.
ओम साईराम. चला साईराम माऊली, साईराम साईराम.
चला चला चला.
चला चला चला, पाय दुखायला लागला, चला.
आमचा पहिला दिवस आहे, पण नावडापर्यंत नक्की येणार.
आणि आजची आपली वस्ती नावडा आहे.
ते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नावड्याप्रमाणे येणार आहे.
आता आपण चाललो नावड्यापर्यंत चालत.
आणि लास्टच्या दिवशी येणार पण 100%.
एक पहिल्या दिवशी चाल. चला आता आपण गाव सोडलेलं आहे आणि आता निघालो सगळी मंडळी पायी पायी.
ही आमची कॅबी कॅबी
हाय खॅबी खॅबी.
नुसती ती
इकडे ना.
चला आपली मंडळी सगळी चालते. पालखी मागे आहे अजून, कारण अजून गावातली मंडळी पालखीला भेट द्यायला येतात म्हणून पालखी स्लो आहे.
चला जागा आपला चालू आहे.
तर आपण आस्ते आस्ते निघालोत पुढं.
अजून एक अर्धा आज रात रात 200 टू 200 आहे. ऐकर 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 Camera camera bye कर, बाय कर त्याला बोल.
ऐकर ऐकर ऐकर. Hi guys बोल, hi guys, hi guys.
bye Bye कर, बाय कर, बाय कर. हा आय जमत नाही मला. बाय बोल, बाय.
आपल्याला मार्क म्हणलं खायला बाहेर बुवानी, तर खाऊन बघूया कसं लागतंय. नुसता टिंगम टिंगम. आपली सगळी मंडळी चालू आहे आणि आपल्या गावातल्या सगळ्या पोरी बाई बाई येतात आपल्या वाटे. ए ये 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 इथला. सगळे मंडळी चालत येतात. अर्धी पब्लिक ते यायलाय आणि अर्धी यायलाय, त्याला जमते असं चालतं सगळेजण. आणि प्रचारचा चालू आहे. चार्ली भाई बीजेपीची गाडी जवळ आहे. ओट पोर बाईला वोट करा. चला आता आपण पोहोचलोय कांदावलीच्या ब्रिजवर आणि छत्तर भैयाला आपल्याला भेटायला. त्याची भरतीची एक चालू आहे म्हणून जरा तो नाही येणार यावेळीच, लास्ट दिवशी येणार भेटायला. सगळ्याला आपल्याला एक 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 मेंबर आपलं भेटायचं चालेल जुनं वालं. काय ना काय कोणाला कारणच चालू असतं आणि काय प्रत्येकाच्या अडचण आहेत. पालखी आपल्या मागच आहे, मंडळी सगळी सोबत आहे.
स्वर्ग सुखाची वारी.
हां, आणि स्वर्ग सुखाची वारी. समोरून काय रॉंग साईडनं चालायला लागतो. मित्रांनो आता आपण नावड्यामध्ये पोहोचलेलो आहेत आणि आपलं हॉल पण जवळच आहे. तिथे समोर नावडा गावाची कमान आहे, त्या साईडला आहे, लेफ्ट साईडला बोगदा क्रॉस करून कमान आहे. पण आपल्या सीधा जायचं समोरच शाळा आहे नावड्याची, तिथं आपली वस्ती आहे आणि आपली सगळी मंडळी चालत चालत आले, लेडीज पण आले आहेत आपल्यासोबत. तर पहिले जाऊन हॉलवर जाऊ मस्त की, मस्त की फ्रेश वगैरे होऊ. आपली पब्लिक बघ कशी फिरते बघा. अरे नावडे गावाला माझे साईच्या पालखीला. ही आहे नावडे गावाची कमानी आणि हा नावडा गाव आणि इथं पुढंच शाळा आहे त्यांची नावड्याची, तिथं आपली वस्ती आहे आज रात्रीची. आणि साहेब काय बोलतो तुम्ही मोहिनी मॅडम? अजून लेडीज आहेत थोड्या पुढं, अगोदर पुढं निघाले होत्या. साईराम, अरे आले का मला नाही आले का तुम्ही? कमी का कमी. चला ही नावडे गावाची शाळा आणि आपले सेवेकरी बसलेत, सगळ्यांना रस्ता दाखवाडी. भाई आपले मित्र आहेत बघा, सगळे आले आपल्याला भेटायला. आणि तिकडे आपले टेम्पो वगैरे आले आहेत आणि तो समोरची शाळा, तिथं आपला हॉल आहे, तिथं मग अजून पालखी मागच आहे. तर जाऊन त्याला हॉलमध्ये जरासा आराम करू. चला इकडे जेवण होत आहे आणि इकडे आपल्या बॅगी उतरवतात आणि आपले माऊली भेटलेच. तर आता बॅगी उतरवलेले आहेत. हे वरती घे, वरती टेबला हो, वरती घे पहिले ठेवू. साईनाथ महाराज की. चला पालखी पोहोचली आपली मंदिरात, म्हणजे हॉलवर पोहोचले.
गेली गेली.
हा बंद कर. आता आपण आता आरती करत आहेत.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
चला आता आरती वगैरे झालेली आहे आपली आणि सगळी मंडळी आपली जेवायला आलेली आहेत. जेवायला जेवण बघू शकता. सगळी पोरं लाईनीमध्ये जेवण, लाईनीमध्ये सगळी जेवणासाठी. अर्धी मंडळी आपली बसलेली आहे जेवायला. ते काका बरे आहेत ना? ए बुवा बाय, जेवायला मंडळी आले. चला आता मंडळी आपण बसलो जेवायला. आपली मंडळी आपल्या सोबत बसली जेवायला. मस्त आता जेवण घेऊया. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही आराम करायला आहे आणि सगळी आपली मंडळी झोपायची तयारी चालू आहे. कारण सकाळी लवकर उठायचं आपल्याला, 3 वाजता उठायला लागतो पालखीला आल्यावर, म्हणून लवकर झोपायचं आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉगवर तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका.